नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लक्षपूर्वक बघा, आज या 13 जिल्ह्यामध्ये प्रत्येकी शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी 25,000 रुपये पीक विमा जमा करण्यात आला आहे. आज अचानकपणे म्हणजे स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्यमंत्र्यांनी पीक विमा वाटप करण्याचे आदेश दिले आहे. आज सकाळपासूनच हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा पीक विमा जमा झाला आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला मेसेज करून कळवलं, आमच्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप करण्यात आला, आम्हाला प्रत्येकी 25,000 रुपये आमच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आले. अशा प्रकारची चर्चा शेतकऱ्यांमध्ये सुरू आहे आणि ही माहिती बऱ्याच शेतकऱ्यांनी आम्हाला कळवली. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप सुरू झाला आहे का ते आपण पुढे सांगणार आहोत. त्या अगोदर आज सकाळी पीक विमा संदर्भात न्यूजपेपरच्या माध्यमातून कोणती माहिती देण्यात आली तर बघा, अखेर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या 13 जिल्ह्यात या 12 तासाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होणार आणि याबरोबरच या 13 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी देण्यात आली आहे. या 13 जिल्ह्यामध्ये आजच पीक विमा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. यादीमध्ये तुमचा जिल्हा, तुमच्या तालुक्याचं नाव आहे का, किंवा मित्रांनो यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं किंवा तुमच्या तालुक्याचं नाव नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे अशी माहिती पीक विमा वितरित करण्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी एका न्यूज चॅनलवरती सांगितले. त्यामुळे लक्षपूर्वक बघा, कारण की असं होतं की तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळतो परंतु तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे सांगण्यात येणारी माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर बघा, बरेच शेतकरी पीक विमा वितरित होण्याची वाट पाहत होते. अशी वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपले. आज त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा केली जाणार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्या मोबाईलवरती असा मेसेज बँकेकडून पाठवण्यात आला आहे, म्हणजेच या पीक विम्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. अशा प्रकारचे मेसेज संपूर्ण शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती येण्यास सुरुवात झाली आहे. आता या ठिकाणी तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा पीक विमा कधी जमा करण्यात आला, कोणत्या पिकासाठी किती पैसे जमा करण्यात आले, कोणते 13 जिल्ह्यासाठी पात्र ठरले आहेत. जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्या ठिकाणी याची तक्रार करायची, पीक विमा कंपनीला तक्रार करायची की बँकेला तक्रार करायची, अशा प्रकारची संपूर्ण माहिती मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, 2024मध्ये कापूस, सोयाबीन आणि इतर पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं, शेतकरी मोठ्या संकटात आले. त्यामुळे त्यांना एक आर्थिक मदत म्हणून सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 25,000 रुपये आज जमा करण्याचे आदेश बँकांना दिले आहेत. अशा प्रकारची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली. त्याचबरोबर तुम्ही जर 2024चा पीक विमा भरला असेल, तुम्ही सोयाबीन, कापूस, तूर, मका, मूग, बाजरी अशा प्रकारचे तुम्ही पीक विमा नोंदवला असेल तर प्रति हेक्टर जवळपास 25,000 रुपये राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले. परंतु याच 13 जिल्ह्यात हे पैसे पाठवण्यात आलेत. याची यादी पण आपण पुढे पाहणार आहोत आणि उद्या कोणत्या 13 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप केला जाणार आहे आपण पुढे पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर तुमच्या खात्यावरती 25,000 रुपये प्रति हेक्टर जमा झालेत का ते चेक करा, कारण की बरेच दिवस झालं शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते. आता त्याचं टेन्शन पीक विमा कंपनीने संपवलं आहे. पीक विमा कंपनीचा शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणावरती बहिष्कार केला जात होता, परंतु 2023-24 या 2 वर्षात पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांना आर्थिक मदत केल्यामुळे शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीचा आभार मानले आहेत. असे चित्र आता दिसून येत आहे. सर्वात पहिलं आपण बघून घेऊयात कोणत्या बँक खात्यात हा पीक विमा वितरित करण्यात आला. तर बघा, पहिली बँक आहे जिल्हा मध्यवर्ती बँकमध्ये भरपूर शेतकऱ्यांचं खातं आहे. या बँकेमध्ये 25,000 रुपये प्रति हेक्टरी पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यात आलेला आहे.
त्यानंतर दुसरी बँक आहे HDFC bank, तिसरी बँक आहे ICICI bank, चौथी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI, पाचवी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, सहावी बँक आहे बँक ऑफ बडोदा, त्यानंतर सातवी बँक आहे कोटक महिंद्रा बँक. याचबरोबर अशा काही राष्ट्रीयकृत बँकमध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या सांगण्यात आलेल्या बँकमध्ये आज प्रति हेक्टरी 25,000 रुपये पीक विमा जमा करण्यात आलेला आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या, या सांगण्यात आलेल्या बँक खात्यामध्ये तुमचं आधार कार्ड लिंक असेल, तुमच्याकडे किसान कार्ड असेल, हे दोन पुरावे तुमच्याकडे आहेत आणि तुमच्याकडे पीक विम्याचा अर्ज भरताना दोन डॉक्युमेंट दिले असतील तर तुमच्या खात्यात आजच पैसे जमा होणार आहेत. याचबरोबर आपण आज पीक विमा जमा करण्यात येणाऱ्या जिल्ह्यांची यादी पुढे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज प्रामुख्याने 13 जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा झाले आहेत, ज्यामधील सर्वात पहिल्या जिल्ह्यामध्ये हिंगोली, 2 नंबर आहे नांदेड, त्यानंतर परभणी, बीड, अहिल्यानगर, सोलापूर, जालना, लातूर, संभाजीनगर, धाराशिव, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ अशा काही प्रकारे या 13 जिल्ह्यामध्ये आज पीक विमा जमा झाले. तुम्हाला पीक विमा जमा झाल्याचा मेसेज आला का? नक्कीच कमेंट करून कळवा. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.